सेनगाव तालुक्यातील लिंगदरी पाटी परिसरामध्ये ऑटो व दुचाकीच्या झालेल्या भीषण अपघातात दुचाकीसह ऑटोतील 8 प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली असून जखमींपैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सेनगाव येथून काहीजण एका ॲटोमध्ये बसून रात्री 8 वाजण्याच्या सुमारास बर्डा या गावाकडे जात असताना ॲटो लिंगदरी पाटी परिसरामध्ये आला असता ॲटो व दुचाकीचा अपघात होऊन ॲटो पलटला. या अपघातामध्ये विकास सरकटे, गजानन थिटे, चांगुनाबाई गायकवाड यांच्यासह प्रवासी जखमी झाले. सदर घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तसेच जखमींना सेनगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले होते. या अपघातामध्ये दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना हिंगोली येथे रेफर करण्यात आले असून या प्रकरणी सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये अद्याप गुन्हा दाखल झाला नव्हता. तर या प्रकरणाचा तपास सेनगाव पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे.